संत रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ बारी समाजाला मिळवून दिल्याने बारी पंचमंडळातर्फे जळगावचे आमदार सुरेश भोळे यांचा आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता पांजरापोळ येथे सत्कार करण्यात आला. आमदार सुरेश भोळे यांच्या माध्यमातून वारंवार पाठपुरावा करण्यात आला असल्याने या पाठपुराव्याला यश आल्याने अखेर हे महामंडळ मंजूर करण्यात आल्यामुळे बारी समाजातर्फे, बारी पंचमंडळातर्फे आमदार सुरेश भोळे यांना पेढे भरवत त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी समाज बांधव अरुण बारी, अतुल बारी, प्राध्यापक नितीन बारी, भरत बारी, हर्षल बारी, हर्षल बारी, विजय बारी, लतीश बारी, श्रीकृष्ण बारी आदींची यावेळी उपस्थिती होती. मिळवून दिलं आहे, त्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे आपल्या, काय सांगाल?
बारी समाज हा पृष्ठगुरु समाज आहे. त्यांची ओळख जर पाहिली असेल तर पानाचे मळे ही कधी बारी समाजाची ओळख राहिलेली. शेतकरी एक घटक आहे. या समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत मदत मिळावी म्हणून मी खरं महायुतीच्या सरकारने आज महाआर्थिक विकास मंडळ केलेलं आहे. मी महायुतीचं अभिनंदन करतो आणि शेवटच्या घटकापर्यंत मला वाटतं न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्याबरोबर होमगार्ड, आमचे बरेच होमगार्ड असे बंधू आहेत, भगिनी आहेत की त्यांना त्या मानधन पुरत नव्हतं. मागच्या वेळेला त्यांनी पण निवेदन दिलं होतं, त्याचा पण मानधन मला वाटतं वाढवलेलं आहे. म्हणून महायुती सरकारचं मनःपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदनही करतो.
कालच मंत्रिमंडळाने बारी समाजासाठी आर्थिक संत रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळासाठी जी 50 कोटीची तरतूद केलेली आहे, गेल्या कित्येक दिवसापासूनची बारी समाजाची मागणी होती. बारी समाजातील जो आर्थिकदृष्ट्या मागासलेला घटक होता त्या घटकांसाठी या आर्थिक विकास महामंडळातून औद्योगिक स्तरावर स्मॉल स्केल इंडस्ट्री किंवा छोट्या छोट्या व्यावसायिकांसाठी शैक्षणिक सुविधा, शैक्षणिक सुविधासुद्धा बऱ्याच अंमलात येतील आणि त्यामुळे बारी समाजाचा चांगल्यापैकी विकास व्हायला मदत होईल. मागासलेला असलेला समाजातील जो घटक आहे त्या घटकासाठी हे सगळं फायदेशीर आहे. बारी समाजातर्फे आम्ही या महाविकास आघाडी सरकार, बारी समाजातर्फे आम्ही महायुती सरकारचं आभार प्रकट करतो. धन्यवाद.
आज आमच्या बारी समाज महामंडळाची घोषणा आली, त्याबद्दल जळगावच्या लाडके आमदार राजूमामा भोळे यांचा सत्कार बारी पंचमंडळामार्फत करण्यात येत आहे. धन्यवाद.
मंडळ जे मंजूर झालेलं आहे, मंडळ मंजूर झाल्याबद्दल काय सांगणार? काय फायदा होणार आहे समाजाच्या विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांना वसतिगृह वगैरे मिळेल, त्याच्यानंतर शैक्षणिक लाभ मिळेल आणि काही कामा उद्योगधंद्याकरता चालना मिळेल.
मी अखिल भारतीय बारी महासंघ सभासद भरत बारी. आमच्या समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या दोन मागण्या राज्य शासनाने ज्या मंजूर केलेल्या आहेत, संत रूपलाल महाराजांचे राष्ट्रीय स्मारक व आर्थिक विकास महामंडळ, ही मागणी मान्य करून व त्याला निधी देऊन जे सरकारनं कार्य केलं त्याच्याबद्दल मी आभारी आहे. तसेच मी एक होमगार्ड सदस्य असून आमच्या होमगार्डच्या मागण्यासुद्धा राज्य शासनाने मंजूर केलेल्या आहेत. त्यात आम्हाला जो रोजंदारी वाढवून दिली व 365 दिवस काम आम्हाला द्यायला पाहिजे, अशी माझी शासनाकडे मागणी आहे. परत मी पुनश्च आभार मानतो आमचे जळगावचे लाडके आमदार राजूमामा भोळे तसेच पालकमंत्री गुलाबरावजी पाटील व गिरीशभाऊ महाजन यांचे सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
नाव सांगा आपलं.
मी भरत लक्ष्मण बारी.